नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आहे ना आज मुलांसाठी मस्त असा स्नॅक्स बनवणार आहे आणि त्यासाठी ना बघा इथं मी एक कणीस घेतलेले आणि फक्त दोन बटाटे घेतलेले आहेत. तर हे दोन्ही जिन्नस वापरून आहे ना मस्त कुरकुरीत असा स्नॅक्स बनवूया आणि मुलंसुद्धा खूप खुश होतात. आणि हा स्नॅक्स आहे ना माझ्या छोट्या मुलाला म्हणजे ना चिंटूला खूप आवडतो, त्याच्या आवडीचा बनवतेय. तुमच्या मुलांना सुद्धा नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा जे कच्चे बटाटे होते ना त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, म्हणजे पील करून घ्यायचंय. अशी साल काढून घेतली ना की पुढची प्रोसेस करायला थोडंसं कमी वेळ लागतो. आणि हा बटाटा आहे ना मी कच्चा साल काढत असल्यामुळे ना आपल्याला कळतो की बटाटा कुठं खराब आहे किंवा कुठं चांगला आहे तो. तर थोडासा बघा डाग असलेला भाग मी काढून घेतला. तर दोन्ही बटाट्याची सालं काढून घेतलीत आणि इथे एक कुकर घेतलाय. कुकरमध्ये ना हे बटाटे आपल्याला असे कट करून घालायचेत, तुकडे करून घालायचेत. तुम्ही अख्खे सुद्धा घालू शकता, पण असे तुकडे करून घातले ना की पटकन शिजले जातात. अगदी एक ते दोन शिट्टीमध्ये ना हा बटाटा चांगला असा शिजला जातो. आता इथं बघा सगळ्या बटाट्यांचे तुकडे करून घेतलेत मी आणि जे कणीस घेतलं होतं आपण तर हे कणीस सुद्धा आहे ना आपल्याला असंच घालून घ्यायचं. तर कणसाचे सुद्धा दोन तुकडे केलेत मी. आता यावरती आहे ना बटाटा भिजल इतपतच पाणी घालायचंय, जास्त पाणी नाही घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण लावून आहे ना मीडियम हीटवर चांगल्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे काय होतं की जे कणीस आहे ना ते सुद्धा छान असं शिजलं जाईल. आता तिथं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आहे ना काही भाज्या आपण कट करून घेऊया. तर इथं बघा मी ढोबळी मिरची जी असते ना तिची मोठी बहीण घेतलेली आहे. तर ही जी लांब मिरची असते आणि ही सुद्धा आहे ना बघा ढोबळी मिरची सारखीच तिखटाला थोडीशी कमी असते. जर तुमच्याकडं ढोबळी मिरची असेल ना ती घेतली तरी चालेल. आणि ही मिरची आहे ना आपल्याला अगदी बारीकसर कट करून घ्यायची आहे. आता ही मिरची आहे ना अगदी बारीकसर अशी मी कट करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठल्या कंट्रीतून बघताय, कुठल्या देशातून बघताय किंवा कुठल्या शहरातून बघताय, कारण मला हे जाणून घ्यायला खूप जास्त आवडेल. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ सगळ्यात जास्त कुठला बघायला आवडतो तो सुद्धा मला नक्की कळवा. तर इथं बघा, ही ढोबळी मिरचीची जी बहीण होती ना, लांब मिरची, ती चांगली बारीकसर अशी कट करून घेतली आहे आणि यामध्ये ना तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तिखटाचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी बारीकसर हिरवी मिरची सुद्धा आहे ना कट करून घ्यायची. आणि इथं ना एक कांदा घेतलाय आणि कांदा सुद्धा आहे ना अगदी बारीकसर स्लाइस करून घ्यायचाय. तर बघू शकताय मस्त बारीकसर असा कट करून घेतलाय. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये ना जे आपले मक्याचे पोहे असतात ना, कच्चे पोहे, ते घेतलेले आहेत आणि याची ना आपल्याला मिक्सरमधून भरड काढून घ्यायची. तर पल्स मोडवर आहे ना असं फिरवून घ्यायचं, अगदीच बारीकसर याची पावडर करायची नाहीये, नाहीतर मग आहे ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर इथं बघू शकताय मस्त अशी आहे ना भरड काढून घेतलेली आहे आणि ही भरड आता एका साईडला ठेवते. तर हे सगळी बघा कामं मी करेपर्यंत आहे ना मिक्स कुकर आहे ना तो छान असा थंड झाला, याच्या दोन शिट्ट्या परफेक्ट झाल्या आणि आहे ना कुकर उघडून आहे ना आतलं जे शिजलेलं साहित्य होतं ना ते आपल्याला एका साईडला काढून घ्यायचंय. तर कणीस सुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे आणि बटाटा तर तुम्ही बघू शकताय साल काढल्यामुळे ना बटाटा सुद्धा मस्त असा शिजला गेलेला आहे. तर मी इथं ना डायरेक्ट बघा चमच्याच्या साहाय्याने आहे ना प्लेटमध्ये मी काढून घेते. तुमच्याकडे जर जाळी असेल ना जाळीतून सुद्धा याचं पाणी तुम्ही ड्रेन करून ठेवू शकता. आता इथं बघा जे कणीस शिजलेलं होतं ना ते डायरेक्ट मी आहे ना चाकूनी असं कट करून घेते. जर जर तुमच्याकडं चॉपर असेल ना तर तुम्ही चॉपरमध्ये ना कणसाचे दाणे घालून सुद्धा आहे ना याचं अगदी ओबडधोबड सुद्धा वाटून घेऊ शकता. पण माझ्याकडं काही आता इतका वेळच नव्हता आणि तसंही आहे ना मुलं शाळेतून यायची वेळ सुद्धा झाली होती आणि मुलांना अगदी आल्यानंतर पटकन भूक लागते ना, मग त्यावेळेस आहे ना हा नाश्ता एकदा मुलांना करून दिला ना तर मुलं सुद्धा आहे ना खूप जास्त खुश होतात. आणि मी इथं काय केलं तर मी इथं ना पोटॅटो मॅशर होता माझ्याकडं, त्या पोटॅटो मॅशरनी चांगले असं स्मॅश करून घेतले आणि जे कणसाचे दाणे होते ना ते सुद्धा आहे ना अगदी परफेक्ट असे मिक्स झालेत या बटाट्यामध्ये. आता जे आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायचे, जसं की बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली लांब मिरची. आणि ह्या सगळ्या भाज्यात ना चांगल्या अशा हाताने मिक्स करून घ्यायच्या. तर बघा मी हाताने मिक्स करत असताना आहे ना तुम्हाला असं व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे मिश्रण तर अगदी पातळसर झालेलं आहे आणि यापासून अगदी कुरकुरीत असं तुम्ही काय बनवणार असा प्रश्न तुम्हाला नक्की पडलेला असेल, तर घाबरून जाऊ नका. तर आहे ना यामध्ये आपल्याला अजून थोडंसं आहे ना साहित्य घालायचं आहे, त्याच्यामुळे आहे ना याला परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी येते. तर हे या भाज्या आहेत ना चांगल्या अशा स्मॅश करून झाल्या की यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ना अगदी बेसिक मसाले घालायचे. तर इथं बघा आपण मीठ घातलेलं आहे ना त्याच्यामुळे ना अगदी अर्धा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड सुद्धा अर्धा चमचा घातलेला आहे. मिक्स हर्ब्स घातले ते सुद्धा ना अर्धा चमचाच घातलेला आहे. चवीनुसार आहे ना किंवा आवडीनुसार कोथिंबीर तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये आहे ना एक छोटी वाटी आहे ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ आपल्याला आहे ना घालत घालतच असं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना आपल्याला व्यवस्थित असा अंदाज येतो की आपल्याला यामध्ये पीठ किती लागणार आहे ते. आणि इथं बघा जी छोटी वाटी घेतलेली ना मी पीठ ते अगदी पुरेसं झालेले, दोन बटाटे आणि एक कणीस होतं त्याच्यासाठी. आणि हे हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपल्याला पुढं अजून एक जिन्नस घालायचा आहे, त्याच्यामुळे ना हे कटलेट अगदी जास्त क्रिस्पी होतात. आता यामध्ये ना अगदी एक ते अर्धा चमचा म्हणजे ना असंच धरून चाला तुम्ही की मी इथं फक्त अर्धा चमचा हे ता बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. बेसन पीठ अगदी जास्त सुद्धा घालायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं ना बेसन पिठाचा आहे ना कच्चेपणा या पिठामध्ये जाणवू शकतो. आणि इथं बघा तांदळाच्या पिठामुळे ना मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे या गोळ्याला. आता हा गोळा आहे ना थोडा वेळ साईडला ठेवते आणि हाताला आहे ना अगदी थोडंसं बघा तेल लावून घेते. तेल लावल्यामुळं काय होतं ना हे पीठ आहे ना अगदी हाताला चिकटलं जात नाही. तर हे कटलेट ना तुम्ही कुठल्याही आकाराचे बनवू शकता. मी इथं आहे ना लंबगोल आकाराचे बनवून घेणार आहे, म्हणजे थोडक्यात काय तर सिलेंडर आकार देणार आहे याला. तर इथं तुम्ही स्क्वेअरसुद्धा बनवू शकता किंवा डायरेक्ट आपला वर्तुळ आकारसुद्धा ठेवू शकता. तर बघू शकताय मस्त असा हाताने आहे ना दोन्ही हाताने याला सिलेंडर आकार दिलेला आहे मी. आणि याला आहे ना कुठंही चीर वगैरे अजिबात पडलेली नाहीये, फक्त याची काळजी घ्यायची. जर चीर जर पडली ना तर काय होतं ना हा एक कटलेट ना आपले तेलामध्ये फुटू शकतात. आणि जी आपण मक्याच्या चिवड्याचं पूड केली होती त्या पूडमध्ये ना हे घोळवून घ्यायचेत, याच्यामुळे ना ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि खाताना सुद्धा आहे ना अगदी आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात ना सेम तसेच लागतात. आता इथं बघा सगळे कटलेट आहेत ना मी असे हाताने मस्त करून घेते आणि खरं सांगते करायला सुद्धा आहे ना अगदी जास्त वेळ लागत नाही, पटकन करून तयार होतात आणि जास्त वेळ सुद्धा आहे ना कुरकुरीत राहतात. आणि हे कटलेट आहे ना मी आठवड्यातून आहे ना दोन ते तीन वेळा तरी बनवतेच बनवते, कारण जास्त साहित्य सुद्धा लागत नाही आणि जास्त तामझाम सुद्धा करावी लागत नाही. कधी जर एखादी भाजी करायचा कंटाळा आलेला असेल ना तर असे कटलेट आणि मस्त चहा जरी पिलात ना संध्याकाळच्या वेळेला तरी मस्त पोटभर नाश्ता केल्यासारखा वाटतो. तर इथं बघा हे सगळे कटलेट मी करून घेते आणि हे कटलेट आहे ना केल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण माझ्याकडे इतका वेळच नव्हता तर मी डायरेक्ट आहे ना हे असेच फ्राय करून घेणार आहे. आणि खरं सांगते फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर हे ना अगदी अजून जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि आहे ना वरचा जो थर आहे ना तो मस्त क्रिस्पी तयार होतो. आणि तसेही आपण यामध्ये चिवड्याचा चुराच घातलेला आहे त्याच्यामुळे ना हे असेच राहतात. पावसाळ्यामध्ये जर आहे ना तुम्हाला भजी खाऊन आहे ना कंटाळा आलेला असेल ना तर एकदा मस्त असे खमंग खुसखुशीत कटलेट ट्राय करा. आणि आपण बऱ्याचदा काय करतो बघा, मके असतात, मक्याचे दाणे असतात, त्याच्यापासून अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ बनवत असतो. पण तुम्ही कधी मक्याचे कटलेट ट्राय केलेच नसतील ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा बरं का. अगदी झटकीपट होतो आणि जसे आपल्याला बघा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतात ना अगदी सेम तसेच होतात. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त असे सॉफ्ट होतात. तर अशाच पद्धतीने ना हे बाकीचे राहिलेले जे कटलेट आहेत ना ते सुद्धा मी मस्त असे फ्राय करून घेते. आणि कलर बघू शकताय मस्त असा हलका गोल्डन रंग आलेला आहे. आणि हे कटलेट तुम्ही कुठल्याही सॉस किंवा चटणीसोबत ट्राय करू शकता. तर मी आता सध्या तरी आहे ना जे आपलं साधं मेयोनीज असतं ना त्याच्यासोबतच ट्राय करून बघणार आहे. आणि तसंही आहे ना मुलांना मेयोनीज खूप जास्त आवडतं आणि मेयोनीज बरोबर सुद्धा खाल्ल्यानंतर खूप भारी टेस्ट लागते. नक्की ट्राय करा आणि तुमच्या तुमची काय प्रतिक्रिया असेल ना या व्हिडिओबद्दल मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या.